छत्रपती कॉलनी येथील वहिवाटीचा रस्ता बंद करणाऱ्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा, सामाजिक कार्यकर्ता साद बिन मुबारक यांची मागणी. आज दिनांक चौदा सोमवारी रोजी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील छत्रपती कॉलनी येथील कुचरवटा येथे जुना कदीम जालनाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूला असलेली लोखंडी गेट बंद करून तेथे भिंत उभी करून सदर पूर्वपार चालत आलेला वहिवाटीचा रस्ता बंद करण्यात आलेला आहे. संबंधित रस्ता बंद केल्यामुळे या भागातून जुने तहसील कार्यालय, रजिस्ट्री ऑफिसकडे जाणाऱ्या लोकांची तसेच नूतन विद्यालयात जाणारे विद्यार्थी, नूतन विद्यालयाचे वसतिगृह येथील विद्यार्थ्यांना देखील मोठी अडचण निर्माण झालेली आहे. या लोकांना जाण्या येणे करण्यासाठी मुक्तेश्वर वेस ते कचेरी रोड मार्गे वळसा घालून यावे जावे लागते. त्यामुळे बंद करण्यात आलेला वहिवाटीचा रस्ता सुरू करा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते साद बिन मुबारक यांनी महापालिका आयुक्तांकडे केली आहे. महापालिका कार्यालयात अर्ज सादर करूनही सदर अर्जावर अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. या मनपा कार्यालयातील कार्यालयीन अधीक्षक, स्वच्छता निरीक्षक यांच्या लापरवाहीमुळे सदर प्रकार घडला आहे. कारण हे कोणतीही अर्हता प्राप्त नसून त्यामुळे ते जबाबदारीने काम करत नसल्याचं दिसून येत आहे. कार्यालयीन अधीक्षक देखील कोणताही सर्वे करत नाही. या कार्यालयातील अधिकाऱ्यांना फोनद्वारे संपर्क केला तर अधिकारी स्थळावर जाऊन तेथील लोकांशी केवळ चर्चा करत आहेत, कोणतीही कारवाई करताना दिसत नाही. तसेच हे लोक तोंड पाहून काम करीत आहेत. एखाद्या गोरगरीब लोकांची प्रकरणे असली तर हे लोक त्वरित कारवाई करून त्यांना हुसकावून लावतात. जसे त्यांनी मोती मस्जिद, नूतन वसाहत व इतर अनेक भागात धडक कारवाई केलेली आहे, परंतु या रस्त्याबाबत कोणतीही कारवाई होत नाही. शहरात स्वच्छ स्वच्छता निरीक्षक हे अर्हता प्राप्त नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे होत आहेत व त्यावर स्वच्छता निरीक्षक हे आर्थिक व्यवहार करून दुर्लक्ष करत असल्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे शहरात मोठ्या प्रमाणावर अंधाधुंद कामे होत आहेत. आयुक्तांकडे अर्ज देऊन देखील याकडे लक्ष दिले जात नाही. आम्ही माहिती अधिकारात माहिती मागवली असता त्यामध्ये देखील हा रस्ता असल्याचे स्पष्ट झालं आहे. त्यामुळे या कॉलनीतील कोणालाही, कोणत्याही व्यक्तीला शासनाची कोणतीही परवानगी न घेता असा रस्ता अडवण्याचा कोणताही अधिकार नाही. त्यामुळे रस्ता अडवणाऱ्या व्यक्तीविरुद्ध फौजदारी कारवाई करण्यात यावी अशी मागणी मुबारक यांनी केली आहे.
क्या निवेदन दिया?
अ, मैंने एक निवेदन दिया है जो अ, जालना में छत्रपति कॉलोनी में अवैध अ, रीते मन- तरीके से जो वहाँ का जो चालीस पचास साल पुराना जो रास्ता था, वहाँ के कॉलोनी के लोगों ने जो बंद किया गया और जब ये पुरावे पूरे मेरे पास देने के बाद भी महानगर पालिका में और अ, दूसरे कार्यालय में तो आयुक्त को कल बात करने के बाद भी आयुक्त ने अभी तक कोई कार्रवाई नहीं करी और जो कार्यालयीन अधीक्षक और स्वच्छता निरीक्षक वहाँ कॉलोनी के लोगों को जाके बाद में मेरे को फोन करते हैं कि भैया जरा उनसे अ, बात करते हो आयुक्त साहब से। मैं आयुक्त साहब से बात किया, आयुक्त साहब बोलते हैं कि मतलब वो अ, लोग अ, मेरे से बात करना। जब इतने पुरावे होने के बाद राजकीय दबाव में जो आयुक्त साहब जो काम कर रहे हैं मा- जालना शहर में, तो आज जालना शहर में कई सार्वजनिक ये जो सार्वजनिक रास्ते का जो आप आम लोगों को जो तकलीफ का सामना करना पड़ रहा है, तो इसके जिम्मेदार पूरी महानगर पालिका है, कार्यालयीन अधीक्षक है और अ, यहाँ के पूरे अधिकारी और स्वच्छता निरीक्षक है और आज इतना पुरावा इतने क्लियर देने के बाद भी कि कोई ऐसा आदेश नहीं है और इसमें रास्ता होने के बाद भी अभी तक वो अतिक्रमण वहां से अ, तोड़ा नहीं गया, जबकि गौर गरीबों का जो नूतन वसाहत है और मोती मस्जिद है, गरीबों का रहा तो वहाँ अ, बोलते के साथ वहाँ कार्रवाई होती है। और यहाँ अ, आयुक्त जो है तो राजकीय दबाव में जो काम कर रहे हैं, तो यहाँ से तुरंत आयुक्त साहब की बदली होना चाहिए.
मागणी क्या है तोड़ने की?
मेरी मांगनी ये है, अगर चे- अ, कल तक ये रास्ता नहीं तोड़ा जाता है तो मैं परसों के दिन इसमें हाईकोर्ट में जाऊंगा और जो कार्यालयीन अधीक्षक और स्वच्छता निरीक्षक की जो जानबूझकर ये लोगों को जो मदद कर रहे हैं, जो अति बड़े बड़े लोगों को, तो उनकी राजकीय दबाव में ये अ, मतलब जो स्वच्छता निरीक्षक और कार्यालयीन अधीक्षक ये पूरे इनके अंडर में ऐसा काम कर रहे हैं, ऐसा मुझे दिखाई दे रहा है.
क्या नाम?
साद बिन मुबारक, सामाजिक कार्यकर्ता.